MAVAL LOKSABHA मतदारसंघात महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना मावळच्या जनतेचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत असल्याचे दिसत आहे. मावळमध्ये संजोग वाघेरे यांचे दौरे सुरू आहे. या दौऱ्यादरम्यान संजोग वाघेरे यांचा मतदारांशी संवाद, मतदारांशी चर्चा व पदाधिकाऱ्यांच्या बैठका एकापाठोपाठ सुरू आहेत. या गावभेटीदरम्यान प्रत्येक गावात संजोग वाघेरे यांना प्रतिसाद मिळत असल्याचे सांगितले जात आहे. स्वतः संजोग वाघेरे पाटील यांनी मावळकर आपणास भरघोस मतदान करतील व आपण जिंकून येऊ असा आत्मविश्वास व्यक्त केला.
मी आज तिसरा दिवस मावळ तालुक्यामध्ये फिरतोय. तर आम्ही एकविरा माताचं दर्शन घेऊन हा गाव भेटी दौरा सुरू केलेला आहे आणि प्रत्येक गावामध्ये जातोय तर अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. कारण गेल्या 10 वर्षामध्ये ज्या गोष्टी घडल्या नाहीत आणि ज्या गोष्टींच्या बाबतीमध्ये गावातील लोकांचे ग्रामस्थ असतील, तिथले पदाधिकारी असतील, ज्या बाबतीमध्ये प्रतीक्षित होते की बाबा ह्या गोष्टी आमच्या गावाच्यासाठी होतील, त्या गोष्टी आमच्या गावासाठी होतील किंवा किंबहुना रस्ता, पाणी, लाईट, शिक्षणाच्या बाबतीमधल्या काही डेव्हलपमेंटच्या बाबतीमधल्या काही गोष्टी होतील असं प्रत्येकाला वाटत होतं. त्यांचा भ्रमनिराश झालेला आहे आणि त्याच्यामुळं आता ते ज्या पद्धतीनं या ठिकाणी येतात आणि आमचं स्वागत करतात आणि ह्याच्यामध्ये सर्व भागातील सर्व राजकीय पक्ष असतील, सर्व मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील, हे सगळे याच्यामध्ये सहभागी होतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.